Good morning.
10 0 8 live chat पर्याय बटन.
पटापट या सर्व.
शत चॅट ने कॅ माय री श आ स थेट ब 0 थेट पस 0 आता पाहत आहेत 0 लाईक 38 सेक 0 4 थेट 1 0 आता 42 सेक थेट 44 0 आता पहा 42 सेक 7 थेट 8 0 1 थेट 50 0 52 थेट 0 4 थेट 5 0 56 थेट 7 0 8 थेट 1 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
33 सेक.
जल्दी जल्दी या लाईव्ह वरती पटापट. सर्व पाहुणे रावांचे आपल्या लाईव्ह वरती सहर्ष स्वागत करत आहे. तर सर्व मित्रमंडळींना विनंती आहे की आपल्या लाईव्ह वरती स्थानपन्न व्हावे. ओ
1 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 2 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
मी कहा जाए कोई.
2 थेट आठ कॅमेरा बंद, कॅमेरा सुरू.
कब के
पुढील मा कॅ श आ स थेट 2 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी या पटापट लाईव्ह वरती लाईक करा, लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. कब के बिछड़े हमें हम यार.
2 मिनिटे 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
लय पाऊस पाऊस पडला ना रे भाऊ आमच्याकडं, सगळं चिखल चिखल आहे ना आपल्या पुढल्या राऊंडमध्ये, म्हणून इथं बसावं लागलं ना.
आघात लाईक सतीश यांनी म्हटले बटन.
नमस्ते भाऊ, नमस्ते. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा दादा, लाईव्हला करा.
हे चॅट पर्याय ने पुढ मा कॅम र श स थेट ती 21 आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करून घ्या लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सर्वांना हॅपी दिवाळी. आई है दिवाली सोनो जी घरे वाली, तेरे कंगना में दिल धड़काया है. अरे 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 सजना मेरा आज पगलाया है.
4 मी 8 आता पाहत आहेत एक लाईक.
लवकर लवकर लाईक करा सर्वांनी, लाईव्हला करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
आघ ला सतीश यांनी हॅ हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये ने शे पुढील कॅमेरा मागील मा कॅ र श 8 थेट 4 8 आता पाहत आहेत एक लाईक.
सतीश भैया कहाँ से कहाँ से बात कर रहे हो? 8 लोक ICC वरती, पटापट पटापट लाईक करा लाईव्हला.
4 मी 10 आता पाहत आहेत एक लाईक.
सर्व मित्रमंडळींचं आणि इष्टमंडळींचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. मोठे लहान सहान सर्वांचं मी आपल्या लाईव्हवरती स्वागत करत आहे. तर सर्वांनी कमेंट करा भावांनो, आणि आपला व्हिडिओ कसा असतो तर ते या कमेंटमध्ये सांगा आणि तुमची प्रतिक्रिया द्या. लाईक करा लाईव्हला पटापट. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
5 आता पाहत आहेत एक लाईक. आग श सती हे चॅट पर्याय bottom chat filter bottom chat filter शीर्षक निवडले आहे टॉप मेसेज निवड रद्द यूट्यूब चॅट पर्याय श ल हे सतीश यांनी हॅलो हे लाईक श च ने श मा मा कॅ रि शॉ आणि स थेट 5 6 आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पट. स्क्रीनला डबल टच करून चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
6 20 आता पाहत आहेत 2 लाईक.
पटापट पटापट लाईक करून घ्या भावांनो लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. 20-22 लोक आहेत तरी सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला. हॅपी दिवाळी सर्व मित्रमंडळींना. फक्त 18च लाईक बाकी आहे. पटापट पटापट लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
आघा स हे लाईव्ह चॅटवर श संदीप राजे नियंत्रक. रामराम साडू, माफ करा राव, मी तुमची मदत करू शकलो नाही.
साडू. काय हरकत नाही साडू.
दवाखान्यात ॲडमिट आहे. बटन.
नाही नाही, काय हरकत नाही साडू, जाऊ द्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्ही आले म्हणजे तेवढंच मला आनंद. जाऊ द्या. काय म्हणता मग? <laughs> आपल्या गुरुजींना आपण खूप हसवतोय आणि खूप भारी लाईव्ह असते बरं का त्यांची. रुपाताईंची थोडी आपल्याला मस्करी करायची. <laughs> फक्त मला त्यांची हिंट द्या, लाईव्ह कधी असती तर. तसं तर मी उशीर आलो. तुम्ही आणि मी मस्त मस्करी करतो थांबा.
2 संदीप राजे नियंत्रक face red heart shape face red heart shape button.
Thank you दादा, thank you.
हे चॅट ने श मा मा कॅमेरा बंद करा बटन.
मला गुरुजीची आणि ताईंची खूप मस्करी करा वाटते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप मस्करी करा वाटते बरं का खरंच. का माणसंच खूप छान आहे, कारण की मी त्यांच्या लाईव्हवरती गेलो. ताईंच्या तर लाईव्हवरती दोन आता दुसऱ्यांदा गेलो, पण सरांच्या वेळेस सरांच्या लाईव्हमध्ये गेलो ना, तर खूप सारा प्रभाव खरं माणसाच्या मनावर चांगला पडतोय. कारण की ते सांगतातच बरेचसा काही मुद्दा असतो ना, त्या मुद्दा मुद्दा एकदम फायदेशीर असतो.
री कॅमेरा मा मा श ती Carry Kristen hello bro button.
Hello bro, Kristen भैया, कहाँ से बात कर रहे हो?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो भैया, चैनल पे नहीं हो तो लाइव को लाइक करे.
3 संदीप राजे नियंत्रक काका माणूस नंबर 1 आहे बटन.
ओ पण त्यांचं आहे ना, बरेचसे काही आपण माहिती घेऊन घ्यायची बरं का खरंच.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जे आपल्याला ते सांगतात ना, ते खरंच फायदेशीर आहे बरं का. बराचसा काही फायदा आपल्याला होतो त्यांच्या मार्गदर्शनातून.
हे स्नेहल यांनी हॅलो म्हटले सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
स्नेहल ताई नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं. कुठून आहे ताई तुम्ही? चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा ताई, लाईव्हला लाईक करा. कॅरन भाई कहाँ से?
Carrie Kristen, where are you from? Batana.
Where are you from?
सक्रिय करण्यासाठी double tap.
Maharashtra, Jalna, India.
Carrie Kristen, I'm from UP, Batana.
Thank you, thank you. Hindi में बात करो भैया.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
के क्या?
बटन.
मी ठीक आहे स्नेहा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
Abhijit, good morning.
Good morning Abhijit bro.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हॅपी दिवाळी. तुमचं चॅनल आहे ना हो अभिजित दादा, अभिजित शॉर्ट का कोणाचं ते चॅनल?
कॅरी हे Carrie Kristen, are you blind bro button.
O पॉझिटिव्ह.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे अभिजित मी हॅलो ले बटन. स्नेहल वरून आहे, तुम्ही कुठून आहात? बटन.
माझं गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. दो Carrie Kristen, are you blind button. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे वा. येस, इंग्रजीत बोलते, युकेचे.
हे चॅट पर्याय बट निर शेअर माय अभि कॅरी हे अभिजित यांनी हॅ स्नेहल पुणे वरून. Carrie Kristen, are you blind?
I you ब्ली.
सक्रिय करण्यासाठी हे स्नेहल, आवाज ब्रेक होतोय दादा बटन.
येस. ओके ताई, थोडा प्रॉब्लेम येतोय.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
इथं आहे ना नेटवर्कचा पण खूप इश्यू येतोय, कारण की आमच्याकडे पाऊस पडला ना, नाहीतर पुढल्या ग्राउंडमध्ये एकदम लाईव्ह क्लिअर असते. इथं व्हीआयचं नेटवर्क पण आता कमी कमी होऊ राहिलं.
चॅट पर निर
चॅनलला सबस्क्राईब करा ताई.
कॅमे थेट 11 0 आता पाहत आहेत लाईक.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो, लाईव्हला लाईक करा. आयुगली. दुपारून पण आपण लाईव्ह घेऊ ताई.
11 मी 0 आता पाहत आहेत 4 लाईक. थेट 8 कॅप माय मा श स्नेहल ब्लाइंड आहात का दादा? बटन.
हो ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट नि श माय श च स्नेहल ओके दादा बटन.
तुमचं चॅनल आहे का स्नेहल ताई, मला सांगा ना.
सक्रिय करण्यासाठी double Snehal TC button. सक्रिय करण्यासाठी दो Snehal take care button.
ओके, welcome ताई. Thank you ताई. हॅपी दिवाळी.
चॅट
येत राहा ताई आपल्या लाईव्ह वरती. तुम्ही आल्या, मला खूप आनंद होऊ राहिला ताई, आनंद झाला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. कॅमे आणि सम आणि र कॅ म मा श ने चॅ स्नेहल NHI दादा बटन.
नाही का ताई?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला वाटलं तुमचं चॅनल आहे, सबस्क्राईब करून ताई आणि माझा व्हिडिओ ऐकत राहा.
2 स्नेहल मास चॅनल NHI button.
नाही का ताई? ओके ताई.
सक्रिय 2 Snehal happy Diwali button.
happy Diwali ताई तुम्हाला पण परत एकदा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला दिवाळीच्या निमित्त एक नवीन ताई भेटल्या, मला खूप आनंद झाला ताई.
चॅट ने मा माय कॅप आ स थेट बा 3 आता पहा आहेत लाईक. 13 मिनिटे 4 आता पाहत आहेत 4 लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट कमेंट करा.
स्नेहल ओके दादा बटन. Snehal take care. Snehal मास चॅनल स्नेह चॅट पर्याय बॉटम चॅट बॉटम चॅट निवड रद्द केली आहे. यूट्यूब चॅट पर्याय श ला स्नेहल हॅपी दिवाळी लाईक श चॅट न श मा कॅमे री श आन थेट 2 आता पाहत आहे 4 लाईक. 14 मिनिट 1 आता पाहत आहेत 4 लाईक.
<clears throat> सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट.
14 मिनिटे 23 सेकंद 1 आता पाहत आहेत 4 लाईक. 14 मिनिटे 31 सेकंद 0 आता पाहत आहेत 4 लाईक. 14 मिनिटे 36 सेकंद 0 आता पाहत आहेत 4 लाईक. थेट 0 आता पाहत आहेत 4 लाईक. 14 मिनिटे 44 सेकंद थेट 14 मिनिटे 47 0 14 मिनिटे 49 सेकंद 0 आता 14 मिनिटे 53 सेकंद 0 14 मिनिट 56 सेकंद 0 14 मिनिटे 58 सेकंद 0 15 मिनिट 0 आता पाहत आहेत 4 लाईक. थेट समाप्त. तुम्ही थांबवू इच्छित ठीक आहे.
इथं आवाज येतोय.
यूट्यूब दो दो.